शाळेच्या तिसऱ्या मजल्यावरून पडल्यामुळे एका चौदा वर्षीय चिमुरड्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. धक्कादायक बाब म्हणजे मुलाच्या मृत्यूनंतर शाळेतील शिक्षकांनी घटनास्थळावरून पळ काढल्याचा नागरिकांचा आरोप आहे. चौदा वर्षीय मुलाचा मृत्यू शाळेच्या बेजबाबदारपणामुळे झाल्याचा मुलाच्या नातेवाईकांचा आरोप आहे. काळीज पिळवटून टाकणारी ही घटना पुण्यातल्या चापेकर महाविद्यालयात घडली आहे. याच जिन्याजवळ खेळताना मुलाचा तोल गेला आणि खाली कोसळून त्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना घडल्यावर शाळेने मुलाच्या कुटुंबियांना पूर्ण माहिती दिली नसल्याचा कुटुंबियांनी आरोप केलाय. तसेच लहान मुलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जिन्याच्या ग्रिलला सुरक्षा जाळी नसल्याने हा प्रकार घडल्याचाही कुटुंबियांचा आरोप आहे.
तर मग इथं वॉचमॅन त्यांना विचारल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की पोरगा पायरीवरनं घसरून पडलाय. तर पायरीवरनं घसरून पडल्यानंतर पोरगा तर जागेवर मरू नाही शकत. मग तरी त्याच्यानंतर आम्ही चौकशी केली, म्हणून तर एक शाळेतला पोरगा होता विद्यार्थी, त्याला विचारलं कसा पडला, तर तो म्हटला की जिन्यावरनं खाली पडला डायरेक्ट.
मुलगा पायरीवरून घसरून पडल्याची माहिती शाळा प्रशासनाने कुटुंबियांना दिल्याचा आरोप झाला. मुलाच्या मृतदेहाचा पंचनामा न करता त्याचं पोस्टमॉर्टम करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. विशेष म्हणजे कुटुंबियांना घटनास्थळावर जाऊ न दिलं गेल्याचा आरोप करण्यात आलाय. तिसऱ्या मजल्यावरून एक मुलगा पडला त्यावेळी शाळा प्रशासन काय करत होतं असा प्रश्न आता विचारला जातोय.
हा जो विद्यार्थी हा पडल्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, पालक यांना कुणाला न विचारता थेट डायरेक्ट वायसीएमला बॉडी पोस्टमार्टमला नेली, पंचनामा करण्यात आला नाही. पिंपरी चिंचवड महानगरपालिका शाळेत कुठल्याही प्रकारची सुरक्षा यंत्रणा नाही, सुरक्षा रक्षक तैनात नाही. महानगरपालिकेचे आयुक्त शेखर शे यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात येऊन जो मरण पावलेला विद्यार्थी आहे, त्याला आर्थिक मदत देण्यात यावी व त्याच्या घरच्यांना महानगरपालिकेत सेवेत सामावून घेण्यात यावे. आणि हा जो प्रकार घडला हा अत्यंत दुर्दैवी, परत पुन्हा महानगरपालिका शाळेत असा कुठलाही प्रकार घडता कामा नये याची दक्षता घेण्यात यावी. जो मरण पावलेला विद्यार्थी त्याला कुठल्याही प्रकारची मदत तात्काळ देण्यात आली नाही. शाळेमध्ये प्रथम उपचाराच्या ज्या पेट्या असतात की लहान मुलांना लागलं बिगलं तर जे महानगरपालिका पुरवण्यात येते, सुरक्षा जी पुरवण्यात येते ती सुरक्षा कुठेही उपलब्ध नाही. औषध उपचाराची पेटी नाही, इथं ॲम्ब्युलन्सची जवळपास सुविधा नाही. मग एकदम टाळाटाळ म्हणजे गैरप्रकार इथं दिसून येते आणि शिक्षक एकामेकीला समन्वय न ठेवता पळून गेले आहेत अक्षरशः.
टीचर वगैरे शाळेतलं शाळा सगळे सोडून दिली आणि सगळे टीचर लोक, शिक्षक, प्राध्यापक पळून गेले. म्हणजे अक्षरशः लापरवाहीचं काम आहे आणि कुणी जबाबदार घेत नाही.
या घटनेवरून आयुक्तांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणीही कुटुंबियांनी केली आहे. विशेष म्हणजे घटना घडल्यावर शाळेतल्या शिक्षकांनी पळ काढल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. पालक शिक्षकांच्या विश्वासावर मुलांना शाळेत पाठवतात, पण शिक्षकांनीच अशा घटना घडल्यावर हात वर केले तर पालकांनी कुणाकडे आशेनं पाहावं असा प्रश्न आता या घटनेवरून विचारला जातोय. Bureau report, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.